भ्रष्टाचारात अडकलेल्या अधिकाऱ्याची नार्को टेस्ट करा, प्रसेनजित पाटील यांची मागणी. जळगाव जामोद, मराठा दर्शन न्यूज. बावीस जुलै दोन हजार तेवीसच्या अतिवृष्टीमध्ये बाधित शेतकऱ्यांना नुकसानग्रस्तांना शासनाकडून आलेल्या मदतनिधीच्या वाटपात प्रचंड गैरव्यवहार झाल्याचे उघड झाले आहे. शासनाकडून आलेला मदतनिधी नुकसानग्रस्तांच्या खात्यावर वर्ग झालाच नाही. याउलट प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी संगनमताने तालुक्यातील गोरगरीब आदिवासी बांधवांच्या बँक खात्यावर पैसे जमा केले. नंतर आपल्या खात्यावर चुकून शासकीय निधी जमा झाला आहे असं भेडसावून संबंधित आदिवासी बांधवांकडून ती रक्कम रोख स्वरूपात वसूल केली गेली. म्हणजेच ज्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे अपेक्षित होते त्यांना एका कवडीची मदत न करता इतरांच्या खात्यावर पैसे जमा करून पुन्हा ते रोख वसूल घेण्यात आला आहे. हे प्रकरण इथेच थांबले नाही. शासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या गैरव्यवहाराचा माझ्या गोरगरीब आदिवासी बांधवांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनातर्फे या आदिवासी बांधवांना नोटिसा दिल्या जात असल्याने माझे आदिवासी बांधव तणावाखाली आहेत. आज या सर्व प्रकरणाचा तिढा सुटावा म्हणून एसडीओ साहेबांची भेट घेऊन आर्थिक गैरव्यवहारात अडकलेल्या महसूल अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी, संबंधितांवर कडक कारवाई करावी तसेच अतिवृष्टीबाधित शेतकरी आणि नुकसानग्रस्तांना तातडीने मदतनिधी मिळावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील यांनी शासनाकडे केली.
जे आदिवासी गाव आहेत, आदिवासी लोकांच्या अशिक्षितपणाचा आणि साधेपणाचा गैरफायदा महसूल विभागाच्या काही कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे. त्यांनी त्यांना सांगितलं की वो तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला मोबदला मिळून आलेला आहे वगैरे वगैरे, वो साहब लोगों को देना पडता, हे करना पडता, वो करना पडता, असं करून ज्याच्या खात्यामध्ये पंच्याण्णव हजार जमा झाले त्यातले पाच हजार त्याच्याजवळ दिले, दहा हजार त्यावर ठेवले आणि उर्वरित पैसे त्यांनी त्या ठिकाणाहून त्यांच्या स्वतःच्या ताब्यात घेतले. काही काही ठिकाणी तर मला असं माहीत पडलेलं आहे फोनपेवर देखील पण पैसे घेतलेले आहेत, म्हणजे चार दोन पोरं आहेत ते पण आहेत, पण बहुतांश पैसे त्या ठिकाणी त्यांनी बाय हँड बाय कॅश कोणता पुरावा न ठेवता घेतलेले आहेत. आता काय झालेलं आहे, आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे तो मुद्दा त्यांनी गव्हर्नमेंटने दिलेला आहे आणि आता या नोटीस या शेतकऱ्यांना येऊन आलेल्या आहेत की तुम्ही तुमच्या भरलेल्या तुमच्याकडे प अपात्र असताना जो आलेला पंच्याण्णव हजार, नव्वद हजार, ऐंशी हजार, एक लाख जो काय निधी आला असेल तो तुम्ही तातडीने परत करावा, अन्यथा तुमच्यावर पोलीस केस होतील. ॲक्च्युअलमध्ये त्यातल्या त्या पंच्याण्णव हजार किंवा लाखातले पाच ना दहा हजार त्यांच्याजवळ मिळालेले आहेत, बाकीचे यांच्याच रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी ते पैसे पोबारा केलेले आहेत. त्याचा तो ते त्यातले जे बिलेवार आहे, तो माटे आहे, हे दोन कर्मचारी आणि तिचे त्यांचे काही सहकारी.
नेमके कोण केले पोबारा?
या
तहसीलदार दोषी नाही वाटत का?
तहसीलदाराचा दोष कसा आहे? तहसीलदार दोष हा असा आहे की तो दो तेवीस म्हणजे दोन हजार तेवीसचा जो बावीस जुलैचा जो महापूर आहे, जळगाव संग्रामपूर दोन तालुक्यामधून झाला, बरोबर आहे. संग्रामपूर तालुक्यात एकही केस नाही, not a single केस. मग तिच्या तहसीलदाराचं मी इथं जाहीररित्या या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी कुठेही केटल्यांना त्या ठिकाणी केटल्या ज्या आमच्या दोन्ही तालुक्यात केटल्या खूप आता वाजायला लागलेल्या आहेत, त्या केटल्यांना तिथं जागा दिली नाही, त्यामुळे तिथं गैरप्रकार घडला नाही. पण आमच्या तालुक्यात त्या केटल्या एवढ्या गरम झालेल्या आहेत की त्यांनी आमच्या या तहसीलवर पुरा कब्जा केलेला आहे आणि यातून गैरमार्गानं करोडो रुपये लोकांचे सायफन केलेले आहेत. शासनाचा करदात्याचा पैसा सायफन केलेला आहे आणि बदमाशी झालेली आहे. आणि तो पैसा त्याचा वाटप कुठे कुठे झाला असेल हा माझं तर म्हणणं आहे. ते बिलेवार आणि तो माटे ते तर छोटे मोहरे आहेत, बडे मोठे मोहरे जर पाहिजे असतील तर त्यांची कोणती टेस्ट म्हणतात ती नार्को अनालिसिस टेस्ट, ती टेस्ट घ्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
नार्को.
त्याच्या तोंडातून जे नाव येतील असेल हिंमत या इच्छा प्रतिनिधींची किंवा राज्यकर्त्याची, तर त्यांनी नार्को टेस्ट घ्यावी आणि कोणी कोणी त्यातले पैसे घेतलेले आहेत, ते पैसे कोणाकोणाला गेलेले आहेत, ते दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, असं माझ्या या ठिकाणी म्हणणं आहे.
डी नाही, तहसीलदाराची जी डी एस सी असते ते त्यांच्या अंडरमध्ये असते.
यस यस
मग हा संपूर्ण प्रकार जो आहे तो तहसीलदार मुख
त्यांच्याच कृपाछत्रेमुळे झालेला आहे. कसं शक्य आहे? या एस डी ओच्या रेव्हेन्यूच्या अंडरमध्ये हे दोन तालुक्यात, त्या तालुक्यात एक प्रकरण नाही, इथं शेकडो प्रकरण आहेत, करोडो रुपयाचा अपहार दिसून आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ एक दोन ठिकाणी समजा चुकीन होऊ शकते, मान्य आम्हाला, ह्युमन एरर काही टक्के राहते, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये हे लाग्या बांधे दूरपर्यंत. म्हणून म्हणतो नार्को टेस्ट केली तर त्या सर्वांचे नाव बाहेर येतील, त्यात प्रसिद्ध पाटील जर असला तर त्याचं नाव बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, असं माझं या ठिकाणी मागणी आहे शासनाला.
नाही, पण त- तक्रार जे आहे ते स्वतः तहसीलदारांनाच केलं यांनी.
हो, त्यांनी आणि चौकशा पण तेच करून आलेल्या आहेत, नोटीस पण म्हणजे बघा ज्यांच्या थंबमुळे पैसे मिळालेले आहेत तेच त्याच नोटीस देऊन राहिलेले आहेत ज्या लोकांना की तुम्ही पैसे भरा म्हणून. उलट याची निपक्षपाती चौकशी करायसाठी एखाद्या बाहेरच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या माणसाला, तोही उच्च दर्जाचा एस डी ओ किंवा तुमचा ॲडिशनल कलेक्टर या रेंजच्या माणसाकडून ही चौकशी व्हायला पाहिजे. ती न करता त्या तहसीलदार मॅडमलाच म्हणजे चोराच्या हातीच तुम्ही या ठिकाणी चाब्या दिल्यासारखा जो प्रकार आहे असा प्रकार होणार आहे. या ठिकाणी मॅडमनी त्यांनी त्यांचं जर त्यांचं चूक नसेल मग त्यांनी या ठिकाणी या सर्व गोष्टीला तयार व्हावं आणि या ठिकाणी लोकांना सहकार्य करावं. आता हे लोकांना इथं जमलेले आहेत, हे भूमिहीन लोक आहेत त्यातले काही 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 एका एकरावाले अर्ध्या एका एकरावाले लोक आहेत, त्यांना तुम्ही लाख लाख रुपये भरायचे आता नोटीस काढून दिलेले आहात. हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. प्रचंड स्वतःच्या कर्मचाऱ्यांवर पांघरून घालणारा, स्वतःच्या त्या जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत विशिष्ट पक्षाचे सत्ताधारी, त्यांच्यावर पांघरून घालण्यासाठी या लोकांचा बळी या ठिकाणी जाऊन राहिलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो.
हे दोन कोटीचं.